भेटली तर रोडवर मुरुम चालू झाला. मग सांगा दहशत आहे कोणाची? मतदार बंधू भगिनींनो आणि माझ्या मुस्लिम बांधवांनो, आमचं जे आहे, आमचे रेकॉर्ड आहे, हे हिंदू मुस्लिम आहे, हे ध्यानात ठेवा तुम्ही. आम्ही आम्ही भारतीय मुस्लिम आहोत आणि हे भारतीय जनता पार्टीचे आमदार खासदार म्हणतायत की मस्जिदमध्ये घुसून मारू. का मतदान करायचं मुस्लिम बांधवांनो, हा तुम्ही विचार करा. तीनशे सत्तरचा कलम असेल, एनआरसी चा कायदा असेल, दोन मिनिटं घेतो काका, एनआरसी चा कायदा असेल, मस्जिदवरच्या भोंग्याचा प्रश्न असेल, आरक्षणाचा विषय असेल, अमित शहा म्हटले तर मुस्लिम बांधवांना आम्ही आहे तोपर्यंत आरक्षण देणार नाही. मीडियावाले त्यांना सांगा हिंदू व्हायचं कारण की मुस्लिमांनी आरक्षण मागितलं कोणाकाशी, तर मुस्लिमांना कुठं आरक्षण मागितलं तो जातीय तेढ तुम्ही समाजात पसरवतात. जे कोणी मुस्लिम बांधव बीजेपीच्या मागे असतील त्यांना माझं एक सांगणं आहे, मस्जिदचा भोंगा समोर ठेवा, मुस्लिम बांधव मस्जिदमध्ये नमाज पडतात ते सरळ ठेवा. आम्ही हिंदू मुस्लिम आहोत, जाती तेढ आमच्यात नाही, धर्माधर्मात आमच्यात तेढ नाही, हम सब एक आहे, हम भाई भाई आहे. म्हणून तुम्हाला एक सांगतो, वेळेचा विचार करून सांगतोय, येत्या वीस तारखेला कुठल्याही सोमवारीला ढोंगबाजीला बळी न पडता काठीच्या बटनासमोरील बटन दाबून शंभर टक्के काठीला विधानसभेत पाठवा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि इथे जमलेली सर्व माझी माहेरची माणसं, मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती की तुमची लेक तुमच्या पुढे उद्या विधानसभेसाठी उभी राहील आणि कन्यादान म्हणून मतदानाने माझी झोळी भरा असं म्हणेल.
हा खरंच भगवती मातेचा लोक व आपल्या महादेवांचा दैवी योगायोग आहे. मी तुम्हाला सांगते, आपल्याला ही जी संधी मिळाली ही खूप मोठी आहे. सगळे म्हणतात की दहशतवाद आहे किंवा विरोधक सांगतात की आम्ही सक्षम आहे, आम्ही विकास केला, परंतु वास्तविकता खूप वेगळी आहे. कोल्हार गाव हे पहिल्यापासून स्वयंपूर्ण विचारांचे व कष्टाळू गाव आहे. मग माझे सासरे चंद्रकांत दादाही आमदार होते, पण अतिशय शांत, संयमी, धीरोद धीर गंभीर व्यक्तिमत्व होतं. उपकार करावा व वाटेवर ठेवावा असं त्यांची वृत्ती होती. त्यांनी कधी या शिर्डी मतदारसंघात कधी मोठेपणा गाजावला नाही, कुठल्याही गोष्टीत कधी म्हटले नाही हे मी केलं, हे मी केलं. यांच्या तर प्रत्येक वाक्यात हे मी केलं. सांगता नाही सांगतात, जुना रस्ता नवा रस्ता मी केला. अहो तुम्हीच होते जुन्या रस्त्याला पण. अशा प्रकारचं राजकारण कधी दादांनी केलं नाही. आणि नानांच्या बाबतीत सांगायचं झालं तर कोल्हार भगवतीपूर गाव म्हणजे नानांचा जीव की प्राण होतो. अतिशय मला इतका गर्व वाटतो, अतिशय प्रेम केलं या कोल्हारवर नानांनी. तुम्हाला जुना इतिहास माहित नसेल, नाना त्या काळचे बीएससी झालेले होते. नानांचं वक्तृत्व जितकं चांगलं होतं, कर्तृत्वही खूप चांगलं होतं. नानांचं हस्ताक्षरही मोत्यासारखं होतं. त्यांची इंग्लिशवरही खूप कमांड होती. ज्या वेळेस आपल्या महादेव मंदिरामध्ये दहावीच्या वर्गाला शिक्षक नव्हता गणिताचा, नानांनी दोन वर्ष शिक्षक म्हणून विनामूल्य काम केलं. नानांबरोबरचे सहकारी मोहनराव हापसे असतील, ते असतील नगरला, ते मोठ्या मोठ्या पदावर गेले. माझ्या चुलती माधव पाटलांची मंडळी लीला वहिनी, आम्ही तिला त्यांना ज्या ज्या म्हणायचो, ती नानांचे कष्ट पाहून राग राग नेहमी म्हणायची, चांगली म्हणत होते नोकरी करा त्या मोहनराव हापशे सारखी, रोज रानात रानात जाते आणि रानातून येतात. म्हणजे इतकं चांगलं त्यांचं शिक्षण असताना, परंतु फक्त आणि फक्त गावासाठी नानांनी कुठे बाहेर गेले नाही, इतकं त्यांचं गावावर प्रेम होतं नितांत. तुम्हाला सांगते, मी तर हे बऱ्याच वेळा सांगितलं, सुरेंद्र औरंगाबाद कोर्टात जात होता नोकरीनिमित्त, नानांनी जाऊ दिला नाही. सुनील नाशिकला स्थायिक होत होता, नानांनी जाऊ दिलं नाही. म्हणजे असं त्यांचं धोरण होतं. मी तुम्हाला माझंही उदाहरण देते. ज्या वेळेस मी ग्रॅज्युएशन केलं, मी म्हटलं नाना मला बीएड करायचं, तुम्ही रयतच्या बॉडीवर आहात, खूप लोकांना नोकऱ्या लावतात. तर ते मला म्हटले, बाई एका गरजूची जागा नको वाढू. म्हणजे इतकं सामाजिक भान होतं त्यांना आणि गाव त्यांच्यासाठी सर्वस्व होतं. अशा घरातून मी आलेले, मी काय यांच्यासारखी फक्त सत्तेसाठी हापापलेली नाहीये.
यांचं हे राजकारण आज कोल्हारमध्ये तळ ठोकून बसलेले आहे. फक्त आणि फक्त सत्तेसाठी हे तुमच्या अंबिकानगरमध्ये म्हणा इकडं फिरतात, बोलतात, परंतु वास्तविकता खूप हे विदारक चित्र आहे. दादांनी, माधव दादांनी असं, नानांनी असं गावावर जितकं भरभरून प्रेम केलं आणि याची याची बा मध्ये ना बोललं का डिस्टर्ब होतो. हे लहानपणापासून मी बघितलं नानांनी काय त्याग केला गावासाठी. आज ज्या वेळेस माझा प्रचाराचा नारळ फुटायचा होता तर मी म्हटलं तो माझ्या गावात फोडा, माझ्या माहेरच्या लोकात फोडा, अशा पद्धतीने मी त्यांना सांगितलं. आणि मला एक प्रश्न विचारायचा आहे, तुमच्या गावची लेक सगळ्या ग्रामस्थांना तुमची भगिनी उभी आहे, तीस वर्षापासून जे सत्तेवर आहे, पन्नास वर्षापासून ज्यांच्या घरात सत्ता आहे ते तुम्हाला सांगतात का यांना मतदान करू नका? तुम्हाला तुमचे नाते गोते मोठे केलेले चालतात का? तुमच्या कुटुंबाच्या हातात सगळं, तुमचे सासूरवाडीचे लोक महानंदा मोठ्या पदावर, तुमचे व्याही भाई मोठ्या कारखान्याचे चेअरमन, तुमचे मित्र मैत्रिणी स्नेही त्यांना मोठे मोठे पद, आणि कोल्हारच्या लोकांनी त्यांच्या लेकीला बहिणीला आमदार व्हायचं पाहायचं नाही का? तुम्हाला फक्त तुमचे नाते गोते मोठे करायचे, आपल्याला आपले नाते गोते नाही पाठवायचे का कुठं? तुमच्या मागेच चालायचं का? तुम्ही आमच्या कोल्हारकरांसाठी काय केलेलं आहे? कोण कोल्हार मधल्या याला मोठं पद दिलेलं आहे ते सांगावं. त्यांचे सांगा ना, त्यांनी किती लोकांना फक्त आणि फक्त सत्ता स्वतःच्या कुटुंबात वाटलेली. महानंदा डेअरी कोणाकडे होती? राहुरी कारखान्याचं चेअरमन कोणाला केलं होतं? शिक्षण संस्थेवर कोण आहे? कोल्हारचं आहे का कोणी इथे? म्हणजे दुसऱ्याने लेकी बाळींच्या मागं उभं राहायचं नाही, भगिनींच्या मागं उभं राहायचं नाही, यांच्या मागं उभं राहायचं, असं यांचं राजकारण आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी हस्तक्षेप करायचा. आज इतके प्रश्न प्रलंबित आहे, म्हणजे दुधाच्या भावाचा प्रश्न, सोयाबीनचा प्रश्न, सगळे शाश्वत असा भाव नाही, त्याबाबत काही बोलत नाही. फक्त आल्यावर इथं टीका करणे आणि विरोधकाला म्हणजे मला माझं काय विजन आहे हे सांग विचारणे एवढंच चालू आहे. परिस्थिती खूप आहे. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, मी आज त्या एवढ्या मोठ्या साखर सम्राटाच्या विरुद्ध, हुकुमशाहीच्या विरुद्ध, दडपशाहीच्या विरुद्ध उभी आहे. एक महिला, तुमची लेक माझ्या नावाबरोबर तुमचं नाव जोडलेलं आहे.
आज युट्यूबवर असेल, महाराष्ट्रात असेल, कुठं कान्याकोपऱ्यात असेल, लोक म्हणतात कोण आहे घोगरे, घोगरे ताई, तर तुम्ही अभिमानाने सांगा आमची लेक आहे ती कोल्हारची, आणि तुमची ही लेक लेची पेची नाही, ही लेक एकदम धीट आणि भक्कम आणि आरेला कार्य विचारणारी आहे. आणि तिचे भाऊ, तिचे नातेवाईक, तिचे चुलते लेचे पेचे राहून चालणार नाही. तुम्ही सुद्धा खंबीरपणे उभे राहा. आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये म्हणजे मला हे असं देऊ नका कुणी काही, महाराष्ट्रामध्ये मला कल्पना आहे, तुम्ही काही देऊ नका मध्ये मध्ये बर का. तुम्ही हे सगळं मी म्हणेल भारतीय जनता पार्टीचे असतील ते सुद्धा आज त्यांच्या व्यासपीठावर जे बसलेले आहेत त्यांच्याबद्दलही माझा रुसवा नाही, ते कधी काळी आपलेच होते. मग ते ते कधी माधव पाटलांचे विश्वासू सहकारी होते, कधी शंकर नानांचे विश्वासू सहकारी होते, पण परिस्थितीमुळे आज जरी ते तिकडे बसलेले आहेत. तुम्ही कुठलेही गटतट, पक्ष, माझा तुझा, राग द्वेष न धरता या लेकीच्या मागे उभं राहा. इतिहास तुमची नोंद घेईल. ज्या वेळेस तेवीस तारखेला निकाल जाहीर होईल त्यावेळेस कोल्हार मधून मला भरभरून मत पडले पाहिजे. लोक म्हणतात, विरोधक म्हणतात कोल्हार किती चालन, साठ टक्के चालन का, सत्तर टक्के चालन का? मी म्हणाल कोल्हार मला शंभर टक्के चाललेलं पाहिजे. T V nine, Zee Marathi, A B P Majha, Sahyadri वाहिनी, त्याच्यावर अशी बातमी आली पाहिजे, महाराष्ट्रात इतिहास घडला, प्रभावती घोगरे यांचं माहेर कोल्हार होतं आणि तेथील जनतेने त्यांना एकतर्फी मतदान केलं. आपली लेक विधानसभेत जावी म्हणून त्यांनी सर्वांनी शंभर टक्के मतदान केलं. आणि तुम्हाला सांगते मी, ही सुवर्ण संधी हा मला मिळाली. खूप थोडे लोक आहे आज महिला खास आमदार होण्याचा मान कोल्हारच्या लेकीला मिळतोय, महाराष्ट्रामध्ये मिळतोय. आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय थोरात साहेब असतील, उद्धवजी ठाकरे असतील, सगळ्यांनी एकमुखी माझ्या उमेदवारीची मागणी केली. यात खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे आणि हा त्यात तुमचा पण सहभाग आहे की आज तिकीट मिळण्यासाठी इतके लोक धडपडतात, पण तुमच्या लेकीला त्यांनी तिघांनी मिळून तिकीट दिलं आणि ती तिची तिची इभ्रत राखणे, तिची लाज राखणे, महाराष्ट्रात तिचं नाव करणे हे तुमच्या हातात आहे. हे सगळं तुम्ही केलं पाहिजे. आता तुम्हाला माहिती आहे, मला थोड्याशा कविता वात्रटिका करता येतात. मी एक वात्रटिका केलेली आहे. कोल्हार, कोल्हार माहेरचं नाव, नानांचं गाव, येथे विरोधकांना नाही वाव.
मटन पार्टी देऊन मटन पार्टी देऊन कावळ्याने किती करू द्या काव काव, पण तुमच्या लेकीचा वाढतच चाललाय महाराष्ट्रात भाव. तुमची लेक तुमची लेक थेट भिडणार थेट, तुमची लेक भिडणार थेट म्हणून घ्यायला आली सर्वांची भेट. लेकीच्या विश्वासाला जाऊ नका देऊ तडा, लेकीच्या विश्वासाला जाऊ देऊ नका तडा. माझ्या रूपाने माझ्या रूपाने हा दहशतवाद येथेच गाडा. तुम्हाला सांगते, सर्व शिर्डी मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. कुणी काही गैरसमज निर्माण करत असेल तर मी सर्व ठिकाणी आता फिरते. संगमनेरची सव्वीस गावं असतील, गणेश परिसर असेल, सगळीकडे वातावरण खूप चांगलं आहे. रिझल्ट पॉझिटिव्ह मिळणार आहे. परंतु मला सर्व माझ्या गावकऱ्यांना, जे वयोवृद्ध असतील, माझे स्नेही कामगार, सर्वांना विनंती आहे, माझ्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहा. मी शंभर टक्के पन्नास हजार मतांनी निवडून येणार आणि शेतकऱ्याचे प्रश्न, दुधाचे भाव, सगळ्यांसाठी मी आवाज उठवणार, विधानसभेत लढणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.